आमदार यशोमती ठाकूर यांनी लोकशाहीचा उत्सव साजरा केला मोजरी येथील मतदान केंद्रावर आमदार यशोमती ठाकूर यांनी मतदानाचा हक्क आपल्या कुटुंबासह बजावला मी आज माझ्या जन्मगावी आहे अमरावती जिल्ह्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे धनशक्तीविरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिली आमदार यशोमती ठाकूर यांनी लोकशाहीचा उत्सव साजरा केला मोजरी येथील मतदान केंद्रावर जाऊन आमदार यशोमती ठाकूर यांनी मतदानाचा हक्क आपल्या कुटुंबासह बजावला मी आज माझ्या जन्मगावी आहे अमरावती जिल्ह्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे अशी प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिली आहे आणि आज सर्वधर्मसंभाव हा विचार डोळ्यासमोर घेऊन आम्ही मतदान केलेला आहे ही जी निवडणूक आहे ही अमरावती जिल्ह्यासाठी एकदम महत्त्वाची निवडणूक आहे आणि एकीकडे एक एक जनशक्ती आणि दुसरीकडे धनशक्ती अशी ही निवडणूक आमची झालेली आहे एकीकडे एक आमचा एक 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 सा साधासुदा शेतकरी पुत्र ते उभा आहे आणि दुसरीकडे ज्यांनी आम्हाला आम्ही त्यांना निवडून दिलं मागच्या वेळेला आणि ज्यांनी धोका केला जे गद्दार आहेत ते उभे आहेत यावेळेला अमरावती जिल्हा महाविकास आघाडीचा उमेदवार नक्कीच निवडून देतो आहे असं मी बिलकुल कॉन्फिडेंटली सांगू शकतो